मंडळी, ज्ञानप्राप्त यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. जेथे भक्ती तेथे भाव, कशाला फिरतो गावो गाव. जेथे भक्ती तेथे भाव, कशाला फिरतो गावो गाव. तुझा देव तुझ्या जवळी, भेट नाही जन्मभरी. तुझा देव तुझ्या जवळी, भेट नाही जन्मभरी. बोलावे श्रीराम, बोलावे श्रीराम, पहावे श्रीराम, पहावे श्रीराम. अहिल्या माता शिळा झाली, श्रीरामानी मोक्ष दिला. अहिल्या माता शिळा झाली, श्रीरामानी मोक्ष दिला. जेथे भक्ती तेथे भाव, कशाला फिरतो गावो गाव. जेथे भक्ती तेथे भाव, कशाला फिरतो गावो गाव. तुझा देव तुझ्या जवळी, भेट नाही जन्मभरी. तुझा देव तुझ्या जवळी, भेट नाही जन्मभरी. शबरी माते उद्धार झाला, श्रीरामानी मोक्ष दिला. शबरी माते उद्धार झाला, श्रीरामानी मोक्ष दिला. जेथे भक्ती तेथे भाव, कशाला फिरतो गावो गाव. जेथे भक्ती तेथे भाव, कशाला फिरतो गावो गाव. तुझा देव तुझ्या जवळी, भेट नाही जन्मभरी. तुझा देव तुझ्या जवळी, भेट नाही जन्मभरी. वाल्या कोळी वाल्मिक झाला, श्रीरामानी उद्धार केला. वाल्या कोळी वाल्मिक झाला, श्रीरामानी उद्धार केला. जेथे भक्ती तेथे भाव, कशाला फिरतो गावो गाव. जेथे भक्ती तेथे भाव, कशाला फिरतो गावो गाव. तुझा देव तुझ्या जवळी, भेट नाही जन्मभरी. तुझा देव तुझ्या जवळी, भेट नाही जन्मभरी. बोलावे श्रीराम, पहावे श्रीराम. बोलावे श्रीराम, पहावे श्रीराम, पहावे श्रीराम. धन्यवाद.